महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
22 एप्रिल 2025 हा दिवस भारतीयांच्या आठवणीत कायमचा कोरला गेलाय. 26 निरपराध भारतीयांचा याच दिवशी दहशतवाद्यांनी बळी घेतला. इतर कुठल्याही दुर्दैवी घटनेप्रमाणे याही घटनेचा विचार कुणीच केला नव्हता. या घटनेनंतर प्रत्येक भारतीय पेटून उठला आणि सुडाची मागणी करू लागला. देशभरात याच काळात सामाजिक म्हणजेच धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट्स सोशल मीडियावरती फिरू लागल्या आणि काही स्वयंघोषित देशभक्त आपल्याच देशबांधवांवर अर्थात देशातल्या मुस्लिमांवर बहिष्कार टाकण्याची भाषा करू लागले. साहजिकच याचं लोण सगळीकडे पसरलं, पण सुजाण लोकांनी हा विषारी प्रचार रोखला. ज्यांनी ज्यांनी या हल्ल्याशी सुतराम संबंध नसणाऱ्या मुस्लिमांना दोषी का ठरवता असं विचारलं, त्या सर्वांना आपल्या अतार्किक भाषेत ट्रोलर्सनी झोडपायला सुरुवात केली. यात मनोज मुंताशीर सारखे लेखकही मागे नव्हते. या सगळ्याचा कहर तेव्हा झाला जेव्हा या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले कर्नल नरवाल यांच्या पत्नी himanshinarwal यांना सुद्धा ट्रोलर्सनी सोडलं नाही. धार्मिक द्वेष पसरवू नका अशी शहाणपणाची भूमिका मांडणाऱ्या दुर्दैवी विधवा स्त्रीची अवहेलना करणारा समाज आपल्या देशात तयार झाला आहे, हे अत्यंत चिंताजनक आहे आणि मी याच विषयावर आज तुमच्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. नौदलाचे लेफ्टनंट विजय नरवाल यांची त्यांची पत्नी himanshinarwal यांच्यासमोरच हत्या करण्यात आली. आपल्या पतीच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित एका कार्यक्रमात बाहेर पडताना हिमांशी म्हणाल्या की त्यांना त्यांच्या पतीला आणि मारल्या गेलेल्या इतर लोकांना न्याय हवा आहे. यासाठी जबाबदार असलेल्यांना नक्कीच शिक्षा झाली पाहिजे, पण यामुळे काश्मीरी आणि मुस्लिमांच्या विरोधात हिंसाचार व्हावा असं तिला अजिबात वाटत नाही. आजच्या मुस्लिम विरोधी द्वेषाने ग्रस्त वातावरणात हिमांशी यांचं हे विधान अनपेक्षित होतं. हिंसाचार आणि द्वेषाच्या हल्ल्यांना तोंड देणाऱ्या काश्मीरी आणि मुस्लिमांसाठी हे एका मलमासारखं होतं. पण या विधानानं काही कट्टरतावादी समर्थक संतप्त झाले. एका विवाहित महिलेचे हे संयमी विधान तिच्या दुःखाच्या काळातही हिंदूंमधील विवेकाला जागृत करण्याची शक्ती ठेवतं आणि याचाच कट्टरतावाद्यांना राग आला. आपला द्वेष किती अविचारी आहे याचा विचार आपण करायला हवा असं हिमांशी म्हणाले आणि हेच मुळात इथल्या कट्टरतावादी लोकांना आवडलं नाही. या हत्याकांडानंतर जर ते मुस्लिमांच्यावर, काश्मीरींच्यावर हल्ला करत असतील तर त्यांच्यात आणि दहशतवाद्यांच्यामध्ये काहीच फरक नाही. ते धर्माच्या आधारे हत्या करत आहेत आणि तुम्ही विचारांच्या आधारे, असं हिमांशी म्हणाले. हिमांशी यांचा हाच मानवतावादी विचार सहन न झालेल्या विकृत टोळीने त्यांच्यावर मोठाच हल्ला करायला सुरुवात केली. हद्द म्हणजे हिमांशी या वाईट चारित्र्याच्या स्त्री असल्याचंही सिद्ध करण्याचा प्रयत्न केला जात आहे. या विकृत ट्रोलर्समध्ये हिमांशी यांच्या जन्मजात मानवी नैतिकतेला तोंड देण्याची ताकदच नव्हती.
मुस्लिम विरोधी द्वेषपूर्ण विचाराने भारावलेल्या सामान्य हिंदूंना देखील हिमांशी नरवालवरील या हल्ल्यानं काहीसा धक्का बसला. साहजिकच आहे, ज्यांच्यामध्ये मानवता शिल्लक आहे, जिवंत आहे, अशी माणसं कधीही एका विधवा स्त्रीला ट्रोल करणाऱ्यांचं समर्थन करणार नाही. पहलगाममध्ये जेव्हा हल्ला झाला तेव्हा साहजिकच दोन पद्धतीच्या प्रतिक्रिया समोर आल्या. एक हिंदू प्रतिक्रिया आणि दुसरी मुस्लिम प्रतिक्रिया. साहजिकच अशासाठी म्हणतोय कारण कोणत्याही दहशतवादी हल्ल्यानंतर अशा प्रतिक्रिया येणं हे अलीकडच्या काळामध्ये सामान्य झालेलं आहे. या हल्ल्यात दहशतवाद्यांनी हे दाखवण्याचा प्रयत्न केला की ते मुस्लिम आणि काश्मीरींच्या वतीनं हा हिंसाचार करत आहेत. म्हणजेच देश दुभगांचा असेल तर धार्मिक मुद्द्याचा वापर प्रभावीपणे करता येतो हे राजकारण्यांच्या प्रमाणे दहशतवाद्यांना सुद्धा चांगलंच ठाऊक असतं. धर्म विचारून गोळ्या झाडल्या हा सुद्धा त्याचाच एक भाग होता. काश्मीरमध्ये बाहेरून आलेल्या भारतीय हिंदूंना मुस्लिम मारेकऱ्यांनी मारलं असा नरेटिव्ह या हल्ल्यानंतर प्रसारित करणं गरजेचं होतं दहशतवाद्यांसाठी. या हिंसाचाराचा अर्थ काश्मीरी मुस्लिमांनी हिंदूंविरुद्ध, भारतीयांविरुद्ध अशा प्रकारे लावला पाहिजे, हाच या दहशतवादी हल्ल्याचा मुख्य उद्देश होता. आणि या हल्ल्यानंतर भारतात काय परिणाम होईल ते अगदी स्पष्टच होतं. सुरुवातीला हा अपप्रचार अर्थात प्रोपोगंडा यशस्वी झाला काही प्रमाणात, आणि त्याचं कारण म्हणजे मेनस्ट्रीम मीडियानं नेहमीप्रमाणे सत्तेला प्रश्न विचारणं टाळलं आणि आपल्या मालकांना खुश करण्याचा अजेंडा राबवला. या घटनेवर दोन बाजू समोर आल्या. एक म्हणजे हिंदू पुरुष पर्यटकांवर त्यांचा धर्म विचारून गोळ्या घातल्या आणि दुसरी बाजू म्हणजे मुस्लिमांनी आपले जीव धोक्यात घालून अनेक हिंदू पुरुष, महिला आणि मुलांना वाचवलं. हिंसाचाराच्या दरम्यान स्थानिक काश्मीरींच्या उत्स्फूर्त धाडसी मानवतेचं दर्शन घडवणारे फोटो जगभरात पोहोचले. यासोबतच सोशल मीडियामुळे आणखी एक गोष्ट घडली. ज्या महिलांचे वडील, पती आणि नातेवाईक मारले गेले त्यांच्या प्रतिक्रिया अगदी थेटपणे जगभरामध्ये पोहोचल्या. महत्वाची गोष्ट म्हणजे या हल्ल्यात बळी पडलेल्या कुटुंबियांनी, पीडित महिलांनी दुःख आणि धक्का बसलेला असताना सुद्धा काश्मीरींविरुद्ध बोलण्यास नकार दिला. उलट त्यांनी काश्मीरी लोकांनी दाखवलेल्या आपुलकीची प्रशंसा केली आणि त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. त्यापैकी कित्येक महिलांनी असंही सांगितलं की काश्मीरींनी त्यांना वाचवलं, त्यांचं रक्षण केलं, त्यांची काळजी घेतली. कुणीही काश्मीरींबद्दल वाईट शब्द काढला नाही, कोणीही त्यांच्यावर संशय घेतला नाही. त्यांनी दहशतवादी आणि काश्मीरी यांच्यात फरक स्पष्ट केला आणि हाच त्यांचा शहाणपणा होता. यामुळे देशभरातील हिंदू समुदायालाही आश्चर्य वाटलं. उथळ प्रतिक्रिया देणारे काही स्वयंघोषित लोकांवर या हिंसाचाराचा थेट परिणाम झाला नव्हताच, त्यामुळं आंधळेपणानं काहीही बडबडण्यात ते आघाडीवर होते. त्यापैकी कित्येकांना या प्रतिक्रिया काही रुचल्या नाहीत. मारेकरी मुस्लिम असू शकतात, परंतु या हत्यांसाठी सर्वच काश्मीरी मुस्लिमांना जबाबदार धरता येणार नाही, असाच एकंदरीत या पीडित महिलांचा सूर होता. जर मृत व्यक्तीची पत्नी आणि मुलगी असं म्हणत असतील तर त्याचा विचार करावा लागेल की त्यांच्यामध्ये विवेक आणि शहाणपणा शिल्लक आहे आणि तो सर्वांनी त्यांच्याकडून घ्यायला हवा. एवढंच नाही तर संपूर्ण काश्मीर या हिंसाचाराच्या विरोधात उत्स्फूर्तपणे रस्त्यावर उतरलं. या हिंसाचाराने काश्मीरी आणि मुस्लिमांना खोलवर हादरवून टाकलं.
आणि संकोच न करता ते त्यांचं दुःख आणि राग व्यक्त करत होते. हे त्यांच्या संयमी आणि शहाण्या नागरिक असण्याचं लक्षण होतं. लगेचच भारतातील मुस्लिम धार्मिक नेत्यांनी, संघटनांनी सुद्धा या हिंसाचाराबद्दल आपलं दुःख आणि संताप व्यक्त केला. काश्मीरमध्ये श्रीनगरमधील जामा मशिदीत शुक्रवारच्या नमाज दरम्यान हिंसाचाराचा निषेध करण्यात आला आणि शुक्रवारच्या नमाज दरम्यान संपूर्ण भारतात या हत्याकांडाच्या विरोधात खुतबा वाचण्यात आला. काश्मीरी आणि मुस्लिम दोघेही म्हणत होते, हा हिंसाचार आमच्या नावाने तुम्हाला करता येणार नाही, आम्ही तो नाकारतो. थोडक्यात या धार्मिक हिंसाचारावर प्रत्येक काश्मीरी रागाने पेटून उठला होता. असं वाटत होतं की दहशतवाद्यांचे मनसुबे अयशस्वी झालेले आहेत, ते भारताला विभाजित करण्यात अयशस्वी झालेत. पण आपण हे विसरलो की त्यांना ज्या प्रकारची प्रतिक्रिया निर्माण करायची होती ती इथल्या कट्टरतावादी विचारांच्या लोकांकडून यशस्वीपणे पोहोचलीच. लगेचच वळचणीला पडलेली कट्टर IT cells कामाला लागली आणि धर्म विचारला गेला, जात नाही, मी ते लक्षात ठेवेन असा प्रचार होऊ लागला. या हिंदूंवर थेट परिणाम झाला त्यांच्यापेक्षा ही पूर्णपणे वेगळी प्रतिक्रिया होती. हल्ल्यात बळी पडणाऱ्यांच्या कुटुंबियांनी मात्र काश्मीरी आणि मुस्लिमांचे दुःख, सद्भावना, सहानुभूती आणि मानवता लक्षात ठेवली. हे लक्षात ठेवणं त्यांच्यासाठी अधिक महत्वाचं होतं. पण अपप्रचार जोरात सुरू होताच. यात हिंदूंनी हे लक्षात ठेवायला हवं की त्यांनी त्यांच्या धर्माबद्दल विचारल्यानंतर हत्या केली. सामूहिक भारतीय प्रतिक्रियेऐवजी स्वतंत्रपणे हिंदू काहीतरी बोलतायत असा प्रचार केला गेला आणि यात भारतीय प्रसारमाध्यमही आघाडीवर होती. त्याचा परिणाम झाला. भारतात आधीच असलेल्या मुस्लिम विरोधी आणि काश्मीर विरोधी द्वेषात आणखीनच भर पडली. त्यांच्या विरुद्ध द्वेषपूर्ण प्रचार तीव्र झाला. काश्मीरी काहीही करतील, मुस्लिम काहीही करतील, त्यांच्यावर हिंसाचार केला जाईल, तो संशयाच्या भोवऱ्यातच राहील अशीच परिस्थिती निर्माण झाली. असं वातावरण देशभरात निर्माण करण्यात आलं. राबणाऱ्या सामान्य माणसाचा मात्र या सगळ्यात कसलाच दोष नव्हता. पहलगाम हल्ल्याचा निषेध म्हणून रस्त्यावर रुमाल किंवा फळं विकणाऱ्या मुस्लिम जावेदकडून मी खरेदी करणार नाही असं जर कोणी म्हणत असेल तर ते त्याच्या बुद्धी नसण्याचं लक्षण आहे. खरं तर अशी विधानं करून वातावरण बिघडवणारे लोक आणि दहशतवादी यांच्यात काहीच फरक नसतो, कारण दोघांचे उद्दिष्ट एकच असतं, देशाचे लोक विभागणे. himanshinarwal यांना ट्रोल करणाऱ्या विकृतांचा देश म्हणून आपण समाचार घ्यायला हवा. पती गेल्याचं इतकं मोठं दुःख असताना सुद्धा आपला विवेक शाबूत ठेवणं सोपं नाही. अशा स्त्रीला खरं तर देशानं सलाम करायला हवा आणि आपण हेही ठरवायला हवं की आपण कुणाच्या बाजूने उभे राहणार आहोत, himanshinarwal यांच्या की त्या विकृत टोळीच्या. कारण आमच्यात अजून शहाणपणा बाकी आहे ही दाखवण्याची हीच वेळ आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे प्रतिक्रिया देऊन जरूर कळवा आणि पाहत रहा maharashtra dinman. धन्यवाद.